Agro solutions पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा आज आपला आल्याचा आपल्याला या शेतामध्ये आल्याचं नियोजन करणं आहे. तर त्या अनुषंगाने आपण आज बघणार आहोत की कंपोस्ट खताचे वापर आपण आपल्या या शेतामध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बरेचसे आपण बघतो की शेणखताचं पुरेपूर आपल्याकडं शेणखत पुरेपूर नसल्यामुळे तर आपल्याला एक तर गांडूळ खत असेल किंवा कोंबडी खत असेल किंवा मळीचं कंपोस्ट खत असेल, या खताकडं आपल्याला शेतकऱ्याला वळावं लागतं. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांकडं हे जनावराचा अभाव आहे, कमी शेणखत आहे, क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे पाहिजे तेवढं एरिया कवर होत नाही शेणखतामुळे. तर आम्ही 10 ते 12 वर्षापासून मळीचा वापर हा दर म्हणजे 2 ते 3 वर्षाआड हा करत असतो शेतामध्ये. शेतकरी मित्रांनो, आम्ही मळीमध्ये मळीचे जे फायदे आहे आणि मळी ही कशा प्रकारची पाहिजेत आणि कुठली मळी ही चांगली आहे आणि आपण म्हणजे ज्याचे रिझल्ट हे चांगले आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर बऱ्याचशा कारखान्यांच्या मळ्या आपण आणतो आणि काही डिस्लरी प्लांटच्याही मळ्या देखील आपण आणतो. डिस्लरी प्लांटच्या ज्या मळ्या मळी आपण जे शेतामध्ये आणतो ती जास्त त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं, पाणी जास्त असतं, वजन हे वेट जास्त असतं आणि क्वांटिटी ही आपल्याला कमी मिळते. आणि दुसरा प्रकार जर बघितला तर आपण एक कोरडी मळी म्हणतो त्याला. कोरडी मळीचा प्रकार असा असतो शेतकरी मित्रांनो की जी ड्राय मळी असते आणि तिचं वेट हे कमी असतं आणि क्वांटिटी जास्त येते आणि क्षेत्रफळही जास्त निघतं शेतकरी मित्रांनो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं एक संभ्रमण आहे किंवा वेस्टेज म्हणजे जे आपलं सलस आहे, आपण त्याला सलस म्हणतो. सलस म्हणजे जे डिस्लरी प्लांट आहे, डिस्लरी प्लांटचं जे रॉ वेस्टेज मटेरियल असतं ते मळीमध्ये सोडायचं आणि ते मळीला JCBच्या साहाय्याने खालीवर करून आणि ती मळी शेतकऱ्यांना द्यायची. आणि त्यामध्ये जे रॉ मटेरियल असतं त्या डिस्लरीचं की ते रॉ मटेरियल शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्याचा रिझल्ट हा चांगला येतो. पण शेतकरी म्हणून तसं काही नाही आहे. कारण की एक जर विषय जर घेतला आपण की जी साधी मळी जी आहे, जी कारखान्याची जी ड्राय मळी, त्या मळीचा रिझल्ट हा एकदम चांगला असतो. कारण कसा की आपण जर बघितलं की आपल्या शेतामध्ये जर तुम्ही ड्राय मळीचं जे आहे की आपल्याला क्वांटिटी सगळ्यात पहिले जास्त येते आणि ऊसामध्ये जे कंटेंट आहे म्हणजे ऊसामध्ये सगळ्यात जास्त मॅग्नेशियम जास्त आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, सल्फरचं प्रमाण जास्त आहे आणि त्यानंतर झिंकचं प्रमाण हे जास्त आहे, झिंक आणि फेरसचं. आणि त्यामुळं काय होतं की आपण जेव्हा मळीचा वापर करतो तर मळीचा वापर करत असताना काय होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा अनुभव आला असेल की पिवळेपणा हा त्यांच्या प्लॉटवर कधीच दिसून येत नाही. कारण का की हे जे मायक्रोन्यूट्रन्सचे जे कंटेंट आहे हे भरपूर प्रमाणामध्ये ऊसामध्ये अवेलेबल असतात, ऊसाच्या वेस्टेजमध्ये अवेलेबल असतात आणि त्या मळीमध्ये ते अवेलेबल असतात. त्यामुळे काय होतं की तुम्ही बघा शेणखताचे शेणखत जर वापरलेला एखादा प्लॉट आहे तिथे जरी तुम्हाला कुठं मुडं आले हे पिवळे दिसेल, आल्याचे पानं हे पिवळे दिसेल, कुठंतरी असे वाढ खुंटताना म्हणजे जर क क न कुजलेलं शेणखत असेल तर ते परिणाम आपल्याला दिसून येतात. पण मळीमध्ये तसं नाही, जर प्रॉपर चांगली मळी असेल, कोरडी मळी असेल आणि जी व्यवस्थित मळी असेल तर त्या मळीमध्ये काय होतं की तुम्हाला पिवळेपणा जो आहे आलेचा, वाढ ही चांगली आहे, पाण्याची रुंदी, पानाची जाडी, कंदाची जाडी ही या कंपोस्ट खता, ह्या मळी या कंपोस्ट खतामुळे एकदम ग्रीप घेते, एकदम चांगल्या प्रमाणात ते त्याचा रिझल्ट आपल्याला या मिळतात. कारण की 10 वर्षापासून आम्ही आमचं शेणखत म्हणजे आपल्याला 4 ते 5 टन शेणखत हार्डली हार्ड निघत असतं आमचं. तर 4 ते 5 टनामध्ये 2.5 ते 3 एकर अद्रकीला हे पुरत नाही शेतकरी मित्रांनो, 1 एकर भराच्या आसपास ते हे होतं. पण उर्वरित राहिलेले जे क्षेत्र आहे आपण मळीचा वापर जास्तीत जास्त करतो. आता ही कोरडी मळी आहे, कोरडी मळीमध्ये आम्ही जवळपास 1 एकरमध्ये म्हणजे 10 टनामध्ये आम्ही 1 एकरचा एरिया कव्हर करणार आहोत. त्यानंतर आम्ही कुठलंच कंपोस्ट खत याच्यामध्ये वापरणार नाही आहे. म्हणजे 10 टनामध्ये आपण हे पूर्ण आपण पूर्ण एरिया कंपोस्ट या खतामध्ये आपण करणार आहोत. म्हणजे 10 टन सफिशियंट ह्या प्लॉटला होणार आहे. त्यानंतर आपलं जे बेसल डोसेस आहे रासायनिक तेच आपण याच्यामध्ये वापर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता ही मळी बघा, आता ही मळी मी हातात घेतलेली आहे, एकदम हिचा रंग बघा एकदम काळा बोर आहे. तुम्ही दाबलं काही शेतकरी मित्रांनो याच्यात मॉइश्चर अजिबात निघणार नाही. हे बघा, म्हणजे हे बघा की आता जर समजा आपण ज्या मळे घेतो त्या मळीचं जर तुम्ही समजा जी ओली मळी असते त्या मळीला जर दाबलं त्याच्यामध्ये म्हणजे पाण्याचं प्रमाणही खूप असतं. आता याच्यामध्ये जर पाणी सोडलं तर याचं वजन हे 1.5 पटीनं जवळपास वाढतं, याच्यामध्ये शेतकऱ्याचं बरंचसं नुकसान होतं. आणि म्हणजे तुमचे जर तुम्ही एका ट्रॅक्टरमध्ये 5 टन जर ड्राय मळी येत असेल तर पाणी सोडलं ते 8 ते 9 टन, 9 टनाच्या आसपास ती मळी बसते आणि एरिया हा एकदम कमी निघतो, म्हणजे क्षेत्रफळही कमी निघतं आणि याचं नुकसान बराचसा शेतकऱ्यांना होतं. कारण की याचे बाजारपेठेमध्ये याचे मार्केटमध्ये याचे भाव मळीचेही खूप आहे. म्हणजे सध्या चालू कंडिशनमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति टनापर्यंत मळीचे हे भाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मळी शक्यतो आम्ही आता ही मळी जी आहे ना रोट्या मारून बेड करून आणि बेडवरतीच आम्ही ही मळी टाकणार आहोत. आणि बेडवर टाकल्यानंतर पुन्हा वक्कर आणून पुन्हा बेड हे ओढून आणि मग लॅटरल आथरून आणि मग आपण अद्रकीची लागवडी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.